मी बरा आहे, तुमच्यापेक्षा 8 महिन्यांनी का होईना मी थोरला आहे, त्यामुळे जात भानगडीत आमच्या नादी लागू नका. ते आमदार, मंत्री, CM, केंद्रीय मंत्री, राज्यपाल, पक्षाचा अध्यक्ष, पक्षाचा जनरल सेक्रेटरी, त्या असेल नसेल तेवढ्या सगळ्या जागा या गृहस्थांनी घेतल्या. शिंदे साहेबांचा 84वा वाढदिवस, कधी माहीत नव्हतं की 84 वर्षाचे झाले. माझ्यापेक्षा 8.5 महिन्यांनी ते लहान आहेत. आता बघा कसे वागतात. त्यांचा सत्कार, सत्काराचं उत्तर हे शेवटी असतं, पण माझ्यापेक्षा लहान असताना सुद्धा कागदी करतात की मीच बघणार. शेवटी मला त्यांनी सांगायला लागले, मी बरा आहे, तुमच्यापेक्षा 8 महिन्यांनी का होईना मी थोरला आहे, त्यामुळे जात भानगडीत आमच्या नादी लागू नका. शेवटी तुमचा सन्मान आहे, हे हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी आले तुमच्या सन्मानाच्यासाठी आणि तुमचे विचार ऐकण्यासाठी. मला आनंद आहे. मोहिते परिवारानं हा एक प्रचंड आणि उत्तम सोहळा या ठिकाणी आयोजित आणला. शिंदे साहेबांचा आयुष्याचा मोठा काळ हा तुम्हा लोकांच्या बरोबर गेला. कष्टानं पुढे आले, मुंबईला गेले, शिक्षण वाढवलं, पोलीस खात्याची नोकरी केली, हळूहळू समाजकारणाची आस्था निर्माण झाली, विधिमंडळामध्ये आले, मंत्रिमंडळात आले, मुख्यमंत्री झाले, राज्यपाल झाले, केंद्रामध्ये मंत्री झाले. एवढी प्रगती कोणाच्या आयुष्यामध्ये कधी मिळत नसते. मी सुद्धा अनेकदा सत्तेमध्ये होतो, पण यांच्या इतका कालखंड किंवा वेगळेपणा हा मला कधी जमला नाही. आणि हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण, सत्ता कधी डोक्यात जाऊन दिली नाही, पाय नेहमी जमिनीवर ठेवले आणि सामान्य माणसाची बांधिलकी कधी सोडली नाही. आणि त्याचमुळे आज एवढ्या संख्येनं त्यांचा सन्मान करण्याच्यासाठी तुम्ही सगळेजण, आम्ही सगळेजण उपस्थित आहोत, हे त्यांच्या कर्तृत्वाचं यश आहे.
मी असंच होतो, अनेक गोष्टी जवळून बघितल्या, कधी नाटकात कामं केली, हा काही घरी साधा नव्हता, अनेक उद्योग केले. पुण्याच्या लॉ कॉलेजमधून पदवी झाली, पोलीस खात्यात सर्व्हिस मारायला लागली. एक दिवशी मी जाऊन सांगितलं की सुशील कुमारजी, आता हा हाकी ड्रेस सोडा, आता खादी तिकडं चला, हा पण खाकी पोलिसाचा युनिफॉर्म सोडून आता दुसरा युनिफॉर्म आमच्याकडचा करा. त्यांनी हो म्हणले. आणि आम्ही त्यांच्यासाठी एक जागा निवडली, ती जागा करमाळ्याची. आम्ही लोकांनी ठरवलं, मी maharashtra काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होतो, वसंतदादा मुख्य अध्यक्ष होते, चव्हाण साहेब होते, आणि आम्ही या सगळ्यांना पटवलं की अतिशय अभ्यासू आणि उद्या भवितव्य असलेला असा हा तरुण आहे, त्यांना करमाळ्याच्या जागा द्या. नाही झालं. मी तर त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं, नोकरी गेली. आणि करमाळ्याला साहेब हरी सोनवणे नावाच्या ग्रहस्थांना तिकीट दिलं गेलं. मोठी चिंता होती माझ्या सरकारला की सरकारला नोकरी करत सुद्धा लावली आणि आता आमदारकी मिळाली नाही, करायचं काय? त्यांनी मला धीर दिला, काय काळजी करू नका, आपण यातनं बाहेर पडू. बाहेर पडायचं ठरवलं आणि दुर्दैवानं काही महिन्यात साहेब हरी सोनवणे वारले, जागा मोकळी झाली. पुन्हा आम्ही गेलो चव्हाण साहेबांच्याकडे आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की या तरुणाला महाराष्ट्राच्या भवितव्याच्यासाठी संधी देणं याची गरज आहे. त्यांना तिकीट दिलं आणि ते आणि मी करमाळ्याला आलो. नामदेवराव जगताप तिथले नेते होते, निवडणूक केली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, नामदेवरावांच्याकडे निवडणुकीची सगळी जबाबदारी होती. पक्षाच्या वतीनं 15,000 रुपये त्यांना दिले. निवडणुकीचा खर्च त्या रकमेतनं झाला आणि 2,500 रुपये शिल्लक राहिले आणि ते 2,500 नामदेवरावांनी परत केले. हे चारित्र्य होतं त्या काळाच्या नेतृत्वाचं पक्षामध्ये काम करण्याच्या संबंधी.
आणि तिथून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेल्याच्या नंतर हे गृहस्थ थांबलेच नाही. मला आठवतं की वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे घेऊन मी त्यांना गेलो, मंत्रिमंडळात घ्या म्हणून. काय आमच्याकडनं काही झालं नाही, पण थोड्या दिवसाने त्यांना राज्यमंत्री म्हणून केलं. आणि तेव्हा जे सत्तेमध्ये गेली ते आमदार, मंत्री, CM, केंद्रीय मंत्री, राज्यपाल, पक्षाचा अध्यक्ष, पक्षाचा जनरल सेक्रेटरी, त्या असेल नसेल तेवढ्या सगळ्या जागा या गृहस्थांनी घेतल्या. माणसं तुझी काम करून दाखवलं, इतिहास निर्माण केला आहे. आणि म्हणून अशा कर्तृत्वान व्यक्तीला नेतृत्वाने व त्या इंदिराजी असेल, सोनिया गांधी असो, राजीव गांधी असो, अलीकडच्या काळाचे राहुल गांधी असो, या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी त्यांचा सन्मान केला आणि तो सन्मान केला ते त्यांचं कर्तृत्व हे त्यांनी स्वीकारलं होतं आणि त्यामधून आज हे झालेलं चित्र दिसतंय. तुमचा तालुका, तुमचा जिल्हा महाराष्ट्रात एक इतिहास निर्माण करणारा जिल्हा आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी करणारं सोलापूर शहर, सोलापूर शहराच्या इतिहासामध्ये जे काही कर्तृत्व, शौर्य आणि त्याग हुशारपणे दाखवलं ते या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग होता. आणि त्या सोलापूरचं नेतृत्व अनेक वर्ष सुशील कुमारच्या आलं आणि त्या शहराचा आणि त्या जिल्ह्याचा चेहरा हा बदलण्याच्यासाठी सत्तेचा वापर कसा करायचा याचा आदर्श हा त्यांनी दाखवलेला आहे.